मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश होत असल्याची घोषणा झाली. यावर ओबीसी नेते व मंत्री छगन भुजबळांनी विधान केलं. पूर्वी मराठा समाज 50% आरक्षणाच्या समुद्रात पोहत होता, आता तो 17% विहिरीत पोहणार असल्याचं विधान त्यांनी केलं. मुख्यमंत्री शिंदेंनी वाशी गाठली. मनोज जरांगेंना ज्यूस पाजला. मराठा समाजाचं ओबीसीकरण झालं. मराठा आरक्षणाचा तिढा सुटल्याचं चित्र एका बाजूला, दुसरीकडे मराठा आरक्षणावरून मोठी वादाची परिस्थिती निर्माण होणार आहे. ओबीसी नेत्यांनी आता प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. महायुती सरकारमध्ये अन्न व पुरवठा मंत्री असलेल्या छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाची बाजू मांडली. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. भुजबळांसह इतर मोठे ओबीसी नेतेही हरकतीत आलेत. मराठ्यांचं आरक्षण निकालात निघाल्याचं चित्र आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसी आंदोलन पेट घेणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर अनेक नवे प्रश्न निर्माण झालेत. मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाला येड्यात काढलं जातंय का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. पहिला आहे भुजबळांचा प्रश्न. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. यानंतर सर्वांच्या नजरा वळाल्या त्या मंत्री छगन भुजबळांकडे. मराठा समाजाच्या या मागणीला ठाम विरोध त्यांनी केला होता. सरकारनं मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्यात. या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते चार्ज झालेत. मंत्री छगन भुजबळ यांनी रविवारी संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. सरकारच्या निर्णयावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जातंय याचा अभ्यास करावा लागेल. सरसकट सर्व गुन्हे मागे घेण्याची मागणी केली जाते, पण ज्यांनी घरदारं जाळली त्यांच्यावरील गुन्हे मागे घेणार का, असा सवाल छगन भुजबळांनी विचारला. ते पुढे म्हणाले की सगळे सोयरे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही. जात ही जन्मानं येते, ती एखाद्याच्या पत्रानं येत नसते. मग जरांगेंच्या मागण्या अवास्तव आहेत का? मराठा समाजाच्या 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यात असा अहवाल न्यायमूर्ती शिंदे समितीनं दिला. तेव्हापासून याच आकड्याभोवती राजकारण फिरतंय. 54 लाख नोंदींना सर्व नातेसंबंधांसह जोडल्यास 2.5 ते 3 कोटी मराठा समाजाचं ओबीसीकरण होणार आहे. इतक्या मोठ्या समाजाला KG ते PG मोफत शिक्षण द्यावं अशी मागणी जरांगेंनी केली आहे. सरकारनं ती मागणी मान्यही केली आहे. मराठा समाजातील सर्वच विद्यार्थ्यांचा 100% शिक्षण खर्च उचलला जाणार असेल तर दलित, ओबीसी, भटके विमुक्त, ओपन प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी हा निर्णय घ्यावा लागेल. अशात प्रश्न हा निर्माण होतो की सरकारकडे इतका पैसा आहे का? फडणवीस ओबीसींच्या बाजूने आहेत का? सरकारच्या निर्णयावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपली भूमिका मांडली. मात्र यावेळी त्यांनी संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचा उल्लेख केला. यातून ते ओबीसी समाजाच्या बाजूने विधान करत असल्याचे अर्थ काढण्यात आले. तर दुसऱ्या गटाचं मत आहे की ते डॅमेज कंट्रोल करू पाहतात. कारण फडणवीस म्हणाले, याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत, तसेच संविधानाचे देखील नियम आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग निघाला तर ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करता येतील. आनंद वाटतो की हा मार्ग सरकारनं स्वीकारला आणि आंदोलनाला बसलेले जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न सुटणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ओबीसी बांधवांच्या मनात जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, पण त्यांच्यावरही कोणताही अन्याय आम्ही होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातील सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. त्यातून सर्वात चांगला निर्णय आज घेण्यात आलाय. आता अध्यादेश की मसुदा, सरकारच्या निर्णयावर बोलताना भुजबळांनी तांत्रिक मुद्द्यांवर बोट ठेवलं. ते म्हणाले की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला काही तसं पूर्णपणे वाटत नाही. एकतर झुंडशाहीनं नियम कायदे बदलता येत नाहीत. आम्ही सुद्धा शपथ घेताना कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला झुकतं माप न देता काम करू अशी शपथ घेतो. शिवाय अध्यादेशाबद्दल बोलताना त्यांनी मोठं विधान केलं. ते म्हणाले, ही जी आहे एक सूचना आहे, त्याचं रूपांतर अध्यादेशात नंतर होणार आहे. म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश झाल्याचा कायदा बनला नसल्याचं भुजबळ अधोरेखित करू पाहतायत. शिवाय त्यांनी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठीचा मार्गही बोलून दाखवला. ते म्हणाले की 16 फेब्रुवारीपर्यंत यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील आणि इतर समाजातील जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी याचा अभ्यास करून अशा प्रकारच्या हरकती या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोंच्या संख्येनं हरकती पाठवाव्यात. ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हरकती पाठवाव्यात, जेणेकरून सरकारला लक्षात येईल की याला दुसरी बाजू आणि मत आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की गुणरत्न सदावर्ते खरंच न्यायालयात जाणार? मराठा आरक्षणाचं नाव घेतलं की आपसूक गुणरत्न सदावर्ते यांचा उल्लेख येतो. फडणवीस सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयात रद्द झालं. यासाठीची कायदेशीर लढाई सदावर्तेंनी लढली होती. मराठा आरक्षण लढा तीव्र होत असताना त्यांच्यावर हल्लाही झाला होता. आता सरकारनं मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला हिरवा कंदील दाखवला. यानंतर सदावर्तेंची अपेक्षित कमेंट आली. त्यांनी संविधानाच्या चौकटीत आरक्षण टिकणार नसल्याची भूमिका घेतली आहे. सोबतच मागासवर्गीयांचे आरक्षण टिकवणं ही आपली जबाबदारी असल्याची भूमिका बोलून दाखवली. माझ्या मराठा भावांना EWSच्या आरक्षणापासून वंचित करण्यासाठी उभारलेलं हे आंदोलन होतं. आजचं नोटिफिकेशन पाहिलं तर ते फक्त नोटीस आहे. माननीय उच्च न्यायालयाचे दार ठोठवू. आता सोमवारी परिस्थिती बदलणार का? मराठा बांधवांनी आपली एनर्जी वाया घालू नये. कायदा वाचावं, कलम पहावी. अध्यादेशानं हरवून जाण्यात काही अर्थ नाही. अध्यादेशाचा नीट अभ्यास करावा असं विधान सदावर्तेंनी केलं. ते म्हणाले, ओपन आणि ओबीसी आरक्षणातील जागा कमी होऊ देणार नाही. मागच्या दारानं आरक्षण घेण्याची कोणतीही तरतूद नाही. मागासवर्गांचे रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. सरकारला कायदा मानावाच लागेल. लोकांना घरी जाऊ द्या, सोमवारची वाट बघा असं सूचक विधानही त्यांनी केलं. त्यामुळे सोमवारी या अध्यादेशासंदर्भात वेगळा निर्णय पुढे येणार का या शक्यतांचीही आता चर्चा होतीये. पण या सगळ्यात मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजांना येड्यात काढण्याचं काम सुरू आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.